नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण भारतीय नॅशनल काँग्रेस पक्षाचे तडफदार आणि विरोधी पक्ष नेते, माजी राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांच्या सहनशीलतेच्या विषयी आपण बोलणार आहेत. रॉकी मित्तल हा गायक राहुल गांधीच्या विरोधामध्ये दोनशे गीत गायले त्यांनी आणि भाजपामध्ये होता तो, आणि भाजपामध्ये असून दोनशे गीत विरोधात गायले असताना राहुल गांधीने चक्कार शब्द सुद्धा त्या गायकाच्या विरोधात बोलला नाही. खरं म्हणलं तर राहुल गांधीजींनी त्याच्यावर गुन्हा नोंद केला पाहिजे होता, त्याला अटक केलं पाहिजे होतं, असं तो रॉकी मित्तल स्वतः म्हणतो. पण राहुल गांधीने एक चक्कार शब्द सुद्धा केला नाही, गायकाला विरोधात सुद्धा बोलला नाही किंवा विरोध दर्शवला नाही किंवा एखाद्या कार्यकर्त्याला लावून देऊन त्याच्यावर गुन्हा नोंद करून जेलमध्ये टाकलं नाही. हे सहनशीलता हे राहुल गांधीच्या पूर्ण कुटुंबाचे आदर्श करोडो लोक घेतात. शहीदांचं घर म्हणून त्यांना ओळखलं जातं. देशाला तारणारं, पडत्या काळामध्ये आधार देणारं, एकोणीसशे बहात्तरला सुकडी देऊन लोकांना जिवंत ठेवणाऱ्या, एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ, सकाळी गड्डा यायचा काखेत आणि सायंकाळी माणूस मारायचा, एवढी परिस्थिती बिकट. अशा त्या काँग्रेसच्या घराण्याच्या विषयी हजारो लोक आले त्यांना हरवण्यासाठी, हजारो लोक संपले, पण काँग्रेस जिवंत राहिला. काँग्रेसला संपवणारे हजारो आले, काँग्रेस संपवणारच म्हणणारे संपले, पण काँग्रेस जिवंत आहे. एकशे एकोणचाळीस वर्षाचा इतिहास काँग्रेसचा आहे आणि त्या काँग्रेसला हरवण्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशीला भाजप आला, ऐंशीलाच आला, ब्याऐंशीला दोन सदस्य त्यांचे होते. आणि ईडीची भीती, वेगवेगळ्या पद्धतीचा दबाव, कार्यकर्त्याला आरे आणण्याचं काम, सत्तेचा आलेला माज, या सत्तेमुळे लोकाला परेशान करण्याचं काम, अशा विविध गोष्टी करून काँग्रेसचेच कार्यकर्ते भाजपाचे लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, इतर सर्व पक्ष, खासदार आमदार मिळून सातशे लोक भाजपानं आपल्या ताब्यात घेतले आणि देशाची सत्ता ताब्यात घेण्याचं काम भाजपाने केलं आणि दबाव गट टाकला. पण त्याला एकट्याच पट्ट्यानं राहुल गांधीनं भारत जोडो यात्रा केली आणि पूर्ण देशाचं भ्रमण केलं आणि काँग्रेसच्या राहुल गांधीने लाखो माणसं जोडले भारत अभियानमध्ये आणि भाजपला दोन हजार चोवीसला जब्बर झटका दिला आहे. थोडक्यात वाचले, थोडक्यात जब्बर झटका दिला. आणि ते रॉकी मित्तल राहुल गांधींच्या विरोधामध्ये प्रचार, सुपरस्टार प्रचारक असणारे गायक, त्यांना जाणीव झाली आणि मग त्यांनी माफी मागितली. ती माफी त्यांच्या गीतातून मागितली. ते गीत माझ्या भाषेमध्ये मला ज्या पद्धतीने जमतं त्या पद्धतीने मी तुमच्या पुढे गाणार आहे. ते म्हणतात, मुझे माफ करना राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई, हाँ मैंने नफरत फैलाई मैंने, तूने मिटाई राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई. हाँ नफरत के बाजार में प्यार का दुकान है, नफरत छोड़ो भारत जोड़ो राहुल अभियान है, नफरत छोड़ो भारत जोड़ो राहुल अभियान है. हाँ जी कायल हुआ इन बातों से, अक्कल मुझे आई राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई. आ संसद में राहुल ने बदला है सब कुछ, विरोधों के उड़े तोते होने लगा कुछ कुछ, विरोधों के उड़े तोते होना लगे कुछ कुछ. यारो अंधा था अंध भक्ति में अक्कल मुझे आई राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई. आ नफरत फैलाई मैंने, तूने मिटाई राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई. आ, अपनों ने मारा मुझको, गैरों ने बचाया. आ, अपनों ने मारा मुझको, गैरों ने बचाया. जात धर्म से ऊपर राहुल तेरी माया. जात धर्म से ऊपर राहुल तेरी माया. खुद्द रॉकी मित्तल म्हणतात. हा, रॉकी मित्तल काय म्हणतात? रॉकी मित्तल दिल से देता, रॉकी मित्तल दे दिल से देता, रो रो दोहाई राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई. हाँ, नफरत फैलाई मैंने, तूने मिटाई राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई, मुझे माफ करना राहुल मेरे भाई. हे सांगण्याचा उद्देश असा आहे की मी मी म्हणणारे राहुल गांधीच्या पुढे हारले. राहुल गांधीला पप्पू म्हणायचे, पप्पू, पण तेच राहुल गांधी आता पप्पा झाले. पप्पू म्हणणाऱ्याचे पप्पा झाले. हे पप्पू म्हणणाऱ्या लोकांनी लक्षात घ्यावं आणि लक्षात घ्या, राहुल गांधी भारताचे पंतप्रधान होणार. राहुल गांधीची या देशाला तारणार. मी मी म्हणणाऱ्या माणसाला संपवणार. कित्येक आले, कित्येक गेले, तेच हरले. काँग्रेस तरत राहिला, तरणार आणि देशातल्या जनतेला तारणार. याचं नाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे. राहुल गांधी जिंदाबाद, काँग्रेस जिंदाबाद, जिंदाबाद, भारतीय जनता जिंदाबाद. जय हिंद, जय भारत.